नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यातील सर्वात पौष्टिक अशी रानभाजी बनवणार आहोत, ती म्हणजे काटवेल. ह्या भाजीला काही ठिकाणी करटुले, कंटोळे असेही बोलतात. तुम्ही या भाजीला काय बोलतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही भाजी अतिशय पौष्टिक आहे. वर्षातून एकदाच मिळते पावसाळ्यात श्रावण महिन्यामध्ये. त्यासाठी ही भाजी जर मिळाली तर नक्की आवर्जून एकदा बनवून खा. झटपट आणि कमी साहित्यामध्ये बनवून तयार होते, चवीला सुद्धा छान लागते. चला तर मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट होती. आपल्या या मयुरीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आपल्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. इथे मी पाव किलो काटवेल घेतलेली आहेत. एका बाउलमध्ये थोडं पाणी घालून थोडंसं मीठ टाकून ही काटवेली आपल्याला पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवायचे आहेत. त्यामुळे यावर माती किंवा धूळ कचरा अटकला असेल तर तो स्वच्छ निघतो. हे पहा, अशी चोळून चोळून आपल्याला घ्यायचे आहेत. अशा या काट्यांमध्ये कचरा किंवा माती अडकलेली असते. मी दोन तीन पाण्यामध्ये हे काटवेल स्वच्छ धुवून घेते. ही पहा, अशी ही काटवेलं मी धुवून पाण्यातून बाहेर काढून घेतलेली आहेत. आता आपण कट करून घेऊयात. काटवेल आपल्याला अशी छोटी छोटीच घ्यायची आहेत. ही गावठी म्हणजे रानातली असतात, त्यासाठी अशी छोटी छोटीच काटवेली घ्या तुम्ही. ही कोवळीसुद्धा असतात, चवीला छान लागतात आणि शिजायलासुद्धा पटकन शिजतात. आता अशी मी ही कट करून घेते. तुम्ही गोलसुद्धा कट करून घेऊ शकता. मी अशी लांबट अशी कापून घेते. सगळीच काटवेली छोटी असल्यामुळे एकदम कोवळी आहेत. जर एखादं जून असेल तर त्याच्यातील बिया तुम्ही बाजूला काढून घ्या. यामध्ये जर एखादं जून काटवेल असेल तर त्याच्यातील बिया सुरीच्या टोकाने पटकन निघतात. चला तर मग हे सगळी काटवेल आपण कट करून घेऊयात. हे पहा, सगळी काटवेले मी कट करून घेतलेली आहेत. आता आपण भाजी करायला घेऊयात. भाजी करण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल घालून घेऊयात. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घालू शकता. इथे मी सव्वा पळी तेल घालून घेतलेलं आहे. हे तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण एक चमचाभर जिरं घालून घेऊयात आणि आपल्याला चार पाच कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. जिरं आणि कढीपत्त्याची पानं तडतडली की लगेचच आपण इथे लसूण आणि मिरचीचा ठेचा घालून घेऊयात. चार पाच हिरव्या मिरच्या आणि सात आठ लसूण पाकळ्या मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत. ह्या घालून तेलामध्ये मस्त अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत.
तेलामध्ये असं हे परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून यामध्ये घालून घेते. हा थोडासा तेलामध्ये ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लोच ठेवायची आहे आणि हा कांदा आपण परतवून घेऊयात. हे पहा, कांदा परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊयात. एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे. टोमॅटो थोडासा पिकलेलाच घ्यायचा आहे. आता टोमॅटोसुद्धा कांद्यामध्ये छान परतवून घेऊयात. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊयात. लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर घालायची आहे. आता हे सगळे मसाले तेलामध्ये छान परतवून घेऊयात. हे पहा, मस्त परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण कट करून घेतलेली काटवेल घालून घेऊयात. आता ही काटवेल आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहेत. हे सगळं एकजीव होत आहे तोपर्यंत रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. हे पहा, मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर आपण पाण्याचे दोन तीन हपके मारून घेऊयात. हातावर थोडंसं पाणी घेऊन यावर शिंपडायचं आहे, त्यामुळे काटवेली छान शिजली जातात. दोन हपके मारून घेतल्यानंतर पुन्हा आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून पाच मिनटं वाफ काढून घेऊयात. अधूनमधून एक दोन वेळा ह्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित असं हे शिजलं जाईल. हे पहा, हलवून घेतल्यानंतर पुन्हा एक दोन मिनटं मी झाकण ठेवून घेते. चार ते पाच मिनटामध्येच हे छान शिजलं जातं. हे पहा, मस्त असं शिजलेलं आहे. हे पहा, तुम्हाला मी चेक करून दाखवते. मस्त असं चार पाच मिनटातच हे शिजलं जातं. असं हे शिजलं की या स्टेजला तुम्ही भरपूर अशी कोथिंबीर आणि भाजलेल्या दाण्याचा कूट घालून मिक्स करून खाण्यासाठी हे तयार होईल. पण आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, त्यासाठी यावर आपण अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबामुळे याला छान चटपटीत चव येते. लिंबाची बी जर पडली असेल तर अशी काढून घ्या, कारण ती थोडीशी कडवट लागते. आता यामध्ये पाऊण वाटी मी ओल्या नारळाचं खोबरं घालून घेते. एकदम बारीक किसणीने किसून घेतलेलं खोबरं आहे, तुम्ही मिक्सरमध्ये फिरवूनसुद्धा घालू शकता. आणि पाऊण वाटी इथे मी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेते, यामुळे याची चव खूप छान लागते. हे पहा, आता आपण हे मिक्स करून घेऊयात.
मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर दाण्याच्या कुटात करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता किंवा मग असं ओलं खोबरं घालूनसुद्धा करू शकता. दोन्ही पद्धतीमध्ये हे छानच लागतं. तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल ते वापरून तुम्ही हे काटवेल बनवू शकता. हे पहा, मिक्स करून झाल्यानंतर पाच मिनटं मी वाफवून घेतलेलं आहे. मस्त असं हे आपलं काटवेल तयार झालेलं आहे. मस्त रेसिपी आहे, एकदा नक्की करून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.